हांव उदय म्हाले, कासारवर्णे हांव सद्या. कासारवर्ण्याचो भितरल्यान रस्तो येयला. ह्या रस्त्यार चवथीच्या पयलींच्यान आमी सांगत आहा की हांगा हे जी फोंडकुलां पडलेली आहा तेका लागून वेगवेगळ्या तरेन अपघात जायत आहात म्हणून. आयज पळयात, जी फोंडकुलां हे मोदीं पडलेली आहा तेका लागून त्या ड्रायव्हरान ते फोर व्हिलरीक टू व्हिलरीक सेफ करपाक लागून गाडी आपली कशी भायर मारून घेतल्या. अशें तेच जर एक्सिडंट जालो जाल्यार हांगा एक जिवीत हानी जातली आसली. आमी अजुनय सांगता, हो जो सुके कळवण टू चांदेल रस्तो आहा तो सारको धोकादायक आहा. तेजी सर्वे करपाची, कशी मदीं मदीं वाटेक जी फोंडकुलां पडली आहा ती पळोवपाची. आनी हो आतां एक्सिडंट जालो तो कासार काजऱ्या कडेन म्हणटा थिंगा. आयज तो भायर गेला, गाडी ती भायर पावल्या तेंकां वचपाक, पूण ते तो बाबडो खंय पावला कितें जालें हे पळोवपाक ते रावले ना. अशे तरेन हे हांगा अपघात जायत आहात. आनी ही जर फोंडकुलां हेच्या फुडें जर अशी उरली जाल्यार मोठ्या प्रमाणात अपघात जातले आनी हांगा जिवीत हानी जातली. पी डब्ल्यू डीन हेचेर बेगोबेग लक्ष दिवपाचो गरज आहा.
आराम से डालता है इसे. वही मिलेगा, मैं तुझे बोला वही <laughs> बचाता है. ठीक है.